टिमटिमणारा दिवा. एका खेडेगावात एक म्हातारी आजी राहत होती. तिला कुणीच जवळचे नातलग नव्हते. बिचारी एका छोट्याशा झोपडीत राहत होती. पडेल ते काम करून पोट भरत होती आणि आपले आयुष्य कंठत होती. प्रभुनाम घेत घेत जगत होती. त्या म्हातारीचा एक नेम होता. ती दररोज सकाळी व संध्याकाळी गावातल्या शंकराच्या देवळात जाऊन दिवा लावायची. कितीतरी वर्षे हा तिचा नित्यनेम सुरू होता. एकदा म्हातारी आजी मंदिरात दिवा लावायला गेली. ते पावसाळ्याचे दिवस होते. वादळी वारा सुटलेला होता. तशाही स्थितीत आजी मंदिरात गेली. आपल्या थरथरत्या हाताने तिने दिवा लावला. परंतु जोरदार वारा वाहत होता. त्यामुळे काही क्षणातच तो दिवा विझला. आजीने परत तो दिवा पेटवला. वाऱ्यामुळे तो परत विझला. आजीने तो परत पेटवला. असे 8 ते 10 वेळा झाले. अखेर वारा शांत झाल्यामुळे दिवा मंदपणे टिमटिमत राहिला. आजीची धडपड मंदिराचा पुजारी शांतपणे बघत होता. आजी जायला निघाल्यावर पुजारी म्हणाला, "आजी, मी मगापासून तुमची गंमत पाहत होतो. तुम्हाला राग येईल म्हणून मी तुम्हाला अडवले नाही. वाऱ्यामुळे दिवा टिकणारच नव्हता. तरी तुम्ही दिवा लावण्याचा हट्ट का केला?" आजी शांतपणे म्हणाली, "हे बघा, या जगात अंधार फार आहे. अनिती अज्ञानाच्या अंधारात माणूस आज हरवला आहे. अशा वेळी त्याला प्रकाशाची गरज आहे. स्वतः जळून दिवा दुसऱ्याला प्रकाश देतो, अंधार नाहीसा करतो, परोपकाराची शिकवण देतो. अशा वर्तणुकीची आज गरज आहे. म्हणून मी नित्यनेमाने देवापुढे दिवा लावते. जेव्हा एखादा भाविक या मंदिरात देवदर्शनाला येईल, तेव्हा त्याला देवापुढचा टिमटिमणारा दिवा त्याचाच संदेश देईल, असे मला वाटते." आजीचे ते बोलणे ऐकून तो पुजारी तिच्यापुढे नतमस्तक झाला. आपल्या मनात प्रत्येकाने परोपकाराची भावना ठेवली पाहिजे. धन्यवाद.